नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे जय आता मंजिरी म्हणू लागतो, मी कधीही रायाला त्याच्या आईला भेटू देणार नाही आणि आईला कधीही कुणालाही सापडू देणार नाही, ती कधीच कुणाला सापडणार नाही, कारण हीच त्या रायाची शिक्षा आहे बरं का. तेव्हा मंजिरी मात्र जयवरती ओरडतच म्हणू लागते, जय तू असं नाही करू शकत हा. हे बघ, एक गोष्ट लक्षात ठेव, ती रायाची आई आहे, त्याचाही हक्क आहे तिला भेटण्याचा. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, हो का? अरे स्वतःच्या आईबाबांना मारायला निघाला होता तो आणि त्याची कसली आली लायकी आईला भेटण्याची, त्यामुळे मी त्या रायाला आईला भेटू देणार नाही. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, हे बघ जय, हे जे काय वागतोय ना तू ते अगदी चुकीचे आहे. तेव्हा जय म्हणू लागतो, हो का, मी चुकीचं वागतोय आणि तो राया, तो राया नाही चूक करत का? अगं बघ ना, त्याने स्वतःच्या बापाला मारलं, ही चूक नाही केली का त्या रायाने? तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, बाद झालं जय, कितीदा सांगू या सगळ्यात रायाची काहीही चूक नाही. आणि काय रे, तो जे काय वागत होता ना ते अगदी बरोबरच होतं. अरे भाऊ म्हणून तुला अख्ख्या डोक्यावर मिरवलं त्याने. जेव्हा त्याला समजलं ना तू त्याचा भाऊ आहे तेव्हा तो स्वतः बैल होऊन अख्ख्या गावात तुझी मिरवणूक काढली, हे विसरलास का तू जय? तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, हो का, मग मी म्हटलं होतो का त्याला माझी मिरवणूक काढ? तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, अरे जेव्हा त्याला समजलं ना तू त्याचा भाऊ आहे तेव्हा तुझ्या सगळ्या चुका त्याने पोटात घातल्या. तुमच्या दोघांच्या आधी किती दुश्मनी होती हे समज काही विसरून गेला तो, पण फक्त प्रेमासाठी, त्याला फक्त त्याच्या भावाचं प्रेम हवं होतं. पण नाही, तू तर त्याला प्रेम द्यायला तयारच नव्हता ना, म्हणून आज रायाने तुझी साथ दिली. पण नाही जय, तू तुझी लायकी दाखवली, तू कधीही सुधारणार नाही. त्यामुळे आज रायालाही समजलं की तुझा हा भाऊ कधीही त्याचा होऊ शकत नाही, म्हणून तो तुझ्यापासून दूर गेलाय जय, हे विसरू नको. तेव्हा जय म्हणू लागते, चल हट मंजिरे, तू इथनं जा, उगाच माझ्या घरात येऊन माझं डोकं खाऊ नको, चल निघ माझ्या घरातनं. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हो जाणारच आहे, पण मी रायाला रायाच्या आईला नक्की भेटवणार. आणि हे बघ जय, तुला कितीही सांगून ना काही तुझ्या डोक्यात प्रकाश पडणार नाही, त्यामुळे इथे थांबण्यात नाही काही अर्थच नाही आहे. आता जय मात्र मंजिरीला ओरडत ओरडत बोलत असतो. आता जणू त्याच्या पोटात खूप दुखायला लागलेलं असतं, असे तो नाटक सुरू करतो. तेव्हा मंजिरी आता तिथनं निघालेली असताना जय आता धडकन खाली पडतो. तेव्हा मंजिरी पाठीमागे वळून बघते आणि म्हणू लागते, जय काय होतंय तुला, जय तुला काही त्रास होतोय का? तेव्हा लगेच जय आपल्या छातीवरती हात लावत म्हणू लागतो, मंजिरी अगं मला अटॅक आलाय. मंजिरी मात्र घाबरते, तिला काय करावं काही सुचत नाही. तेव्हा ती जयला म्हणू लागते, अरे जय असा कसा अटॅक आला तुला, तुला ठीक वाटत नाहीये का, काय होतंय जय, थांब मी तुला पाणी देते. असे म्हणून आता टेबलवरती जे पाणी असतं ते मंजिरी ग्लासमध्ये जयला देते. पण जय मात्र पाणी प्यायला नाही म्हणत असतो. मंजिरी मला खूप त्रास होतोय, मंजिरी मला वाचव, असे तो मुद्दा म्हणून नाटक करत ओरडत आता हातपाय आपटत असतो. मंजिरी मात्र खूपच घाबरलेली असते. तेव्हा ती म्हणू लागते, नाही नाही मी कुणाला तरी मदतीला बोलावते, कोणीतरी येईल पटकन. असे म्हणून ती धावतच आता इकडे दरवाजाकडे निघालेली असतानाच तिथे सोफ्याला तिची ओढणी अडकते. मंजिरी आता ती ओढणी काढण्याचा प्रयत्न करत असते, पण मात्र जयला इकडे खूपच रात हो होत असल्याचा बघून मंजिरीला खूप भीती वाटते. तेव्हा लगेच ती आपली ओढणी तिथेच सोडून देते आणि धावतच दरवाजाजवळ येते आणि म्हणू लागते, कोणी आहे का, प्लीज माझी मदत करा, कोणी आहे का? पण इकडे कोणीच नसतं. जय मात्र खूपच इकडे हातपाय तडफडत आपटत असतो. तेव्हा मंजिरी धावतच जयजवळ येते आणि म्हणू लागते, जय थांब, मी तुझ्या तोंडावरती पाणी शिंपडते. असे म्हणून मंजिरी आता जयच्या चेहऱ्यावरती पाणी शिंपडू लागते. जय मात्र मुद्दामूनच खूपच नाटक करत असतो, कारण हा सगळा मंजिरीला फसवण्यासाठी त्याचा डाव असतो. तेव्हा लगेच आता जणू काही जयला श्वासच घेता येत नाही असे नाटक तो करू लागतो. मंजिरी घाबरते. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हे बघ जय, असं नको करू, मोठा श्वास घे, तुला काही होणार नाही जय, हे बघ मोठा श्वास घे. आता लगेच मंजिरी बघते तर जयला असं गुदमरल्यासारखं होत असतं. तेव्हा ती आता जयला म्हणू लागते, हे बघ जय, तुझा शर्ट काढून टाक, तुला जरा बरं वाटेल, तुला खूप गरम होतंय ना, हे बघ श्वास घे, शर्ट काढून टाक. असे म्हणून मंजिरी स्वतःच्या हातनं आता जयच्या अंगातला शर्ट काढू लागते. जयने मात्र खूपच इथे भयंकर असा प्लॅन बनवलेला असतो. त्याच वेळेस आता इकडे जीजी मात्र सगळ्या गावात मंजिरीला शोधत असते. मंजिरी कुठं गेली, दुकानात नाही, अजून घरी आली नाही, कुठे गेली असेल, काय झालं असेल, असे खूप प्रश्न जीजीसमोर उभे असतात. त्याच वेळेस आता गावात काही लोक बसलेले असतात. तेव्हा मंजिरी विषयी जीजी त्यांना विचारू लागते, अहो माझ्या मंजिरीला कुठे जाताना बघितलंय का? त्यावर ते काका म्हणू लागतात, नाही हो जीजी, मी केव्हाच इथेच बसलोय, मंजिरी मला दिसलीच नाही, काय झालंय पण? तेव्हा जीजी म्हणू लागते, अहो सकाळपासून घरी आली नाही, दुकानात नाही, म्हणून जरा काळजी वाटते ना. त्याच वेळेस आजूबाजूच्या काकू म्हणू लागतात, अहो पण कुठे गेली असेल, काय झालं असेल, तुम्ही काही विचारपूस नाही केली का? तेव्हा जीजी म्हणू लागते, हो ना, मी सगळीकडे शोधते पण सापडतच नाहीये. तेवढ्यात आता जयचा गुंड तिथनं चाललेला असतो. त्याच वेळी जीजी म्हणू लागते, अहो काका प्लीज माझ्या मंजिरीला तुम्ही कुठे जाताना बघितलं का? आता हा जयचाच प्लॅन इथे तर सुरू झालेला असतो. तेव्हा लगेच तो गुंड म्हणू लागतो, बघितलं ना, मी तुमच्या मंजिरीला आत्ताच जयबरोबर जाताना बघितलंय. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, काय जय बरोबर? नाही नाही, हे शक्य नाहीये, तो जय चांगला माणूस नाहीये. तेव्हा लगेच तो माणूस म्हणू लागतो, अहो जीजी मी खरंच बघितलंय, तुमची मुलगी जयबरोबरच गेली. त्याच वेळेस आता जीजी मनाशीच म्हणू लागते, अरे बापरे, जयबरोबर, म्हणजे हा जय माझ्या मंजिरीला जबरदस्तीने घेऊन तर गेला नाही ना? नाही नाही, हा जय खूप बेकार आहे, तो काही करण्याआधी मला सगळ्यांना घेऊन तिकडे जावंच लागेल. तेव्हा लगेच जीजी आजूबाजूचे लो जे लोक असतात त्यांना म्हणू लागते, हे बघा तो जय माझ्या मुलीला जबरदस्तीने घेऊन गेलाय, त्यामुळे प्लीज मी केव्हाची शोधते हो, माझ्या मुलीला सापडतच नाही, त्यामुळे प्लीज माझी मदत करा, माझ्या मुलीला सापडायचे हो, चला पटकन. त्याच वेळेस त्या शेजारच्या काकू म्हणू लागतात, काय म्हणजे तो जय तुमच्या मंजिरीला जबरदस्तीने घेऊन गेलाय? तेव्हा जीजी म्हणू लागते, हो ना. तेव्हा त्या काकू म्हणू लागतात, नाही नाही, मग असं असेल तर त्या जयला धडा शिकवावंच लागेल आणि पटकन चला, वेळ व्हायला घालू नका, मंजिरीला वाचवायलाच हवं. असे म्हणून आता सगळेजण निघालेले असताना लगेच जीजी आता त्या गुंडाला विचारू लागते, अहो काका आपण कुठे बघितलंय तुम्ही, आम्हाला तर पत्ता पण माहिती नाही. त्याच वेळेस आता शशिकला येते आणि म्हणू लागते, काय झालंय जाऊबाई, हे समजा काय चालू आहे? तेव्हा लोकं म्हणू लागतात, हे बघा आता आपण चाललोयच ना, तर सगळी तयारी निश्चित जाऊया, चला पटकन. सगळे लोक आता हातात काठ्या वगैरे घेतात. त्याच वेळेस आता शशिकला म्हणू लागते, काय झालंय जाऊबाई?
तेव्हा जीजी म्हणू लागते, अगं तो जय मंजिरीला जबरदस्तीने घेऊन गेलाय, त्यामुळे सगळ्या लोकांना घेऊन चालले ग मी. तेवढ्यात आता लगेच तो गुंड इकडे जयच्या घरी सगळ्या लोकांना घेऊन येत असतो. शशिकला मात्र खूपच खुश होते आणि हसतच इकडे जयच्या घरी निघालेली असते. त्याच वेळेस इथे आता मंजिरीने जयचा शर्ट काढलेला असतो. तेव्हा ती म्हणत असते, जय श्वास घे, हे बघ तुला काही होणार नाही, मोठा श्वास घे बरं. जय मात्र आता जणू काही गेलाच की काय असं नाटक करू लागतो. मंजिरी घाबरते. तेव्हा ती आता जयला जोरजोरात हसू हलू लागते, पण जय काय उठतच नसतो. मंजिरीला वाटतं की जय खरंच गेला की काय, ती घाबरलेली असते. तेव्हा ती पटकन आता जयचा हाताला हात लावून बघू लागते, जयची नाडी चालू आहे की नाही. पण मात्र जयचा श्वास बंद झालाय, आता काय करू मी. ती आता जोरजोरात जयच्या छातीवरती दाबत असते, पण तरीही जय काही उठत नाही. तेव्हा आता मंजिरी लगेच जयच्या छातीवरती डोकं ठेवून आता बघत असते, त्याच्या छातीची दुखदुखी चालू आहे की नाही हे ती चेक करत असते. आता मंजिरी इथे पूर्णपणे जयच्या अंगावरती झोपून ते ठोके चालू आहेत की नाही हे बघत असते. तेवढ्यात आता सगळे गावकरी इकडे मंजिरी आणि जयला अशा अवस्थेत बघून सगळ्यांना तर धक्काच बसतो. त्याच वेळेस सर्वजण आता मंजिरीकडे बघत असतात. जीजी मात्र जोरदार दिशी मंजिरीवरती ओरडते. तर इकडे आता दुकानात धावतच निखिल आले असतो. तेव्हा तो म्हणू लागतो, ताई कुठेस तू ताई? तेव्हा लगेच राय म्हणू लागते, ताईवाल्या अरे मगाशी तूच ताई बरोबर होता ना, मग कुठे मंजिरी, काय झालं? तेव्हा निखिल म्हणू लागतो, ते दादा आम्ही दोघे. तेव्हा लगेच राय म्हणू लागतो, ए पटपट सांगा कुठे मिस फायर, लवकरात लवकर सांग, तुझ्याबरोबर होती ना ती. तेव्हा निखिल आता झालेला सगळा प्रकार सांगू लागतो. कसं आश्रमातून जय त्याच्या आईला घेऊन लांब कुठेतरी घेऊन निघालेला होता, म्हणून मी आणि ताई त्यांचा पाठलाग करत होतो, पण अचानक दोन गाड्या सेम आल्या आणि मग मंजिरी ताई तिकडे गेली आणि मी इकडे गेलो. आता ती जयच्या पाठोपाठ तुझ्या आईला शोधण्यासाठी गेली. तेव्हा लगेच राय म्हणू लागतो, रे मगाशी मी तिकडे आलो होतो तेव्हा तुम्हाला हे समजा मला सांगता नाही आलं का? तेव्हा लगेच निखिल म्हणू लागतो, ताई म्हणाली होती की तुला काय बी समजू द्यायचं नाही म्हणून आम्ही सांगितलं नाही. तेव्हा राया म्हणू लागतो, अरे पण हा घोरपडे काहीही करू शकतो, हा सगळा त्या घोरपडेचा प्लॅन दिसतोय आणि यामुळे मिस फायर या सगळ्यात अडकवेल बरं का, त्यामुळे आपल्याला लवकरात लवकर निघावं लागेल. असे म्हणून राया निखिल सर्वजण इकडे जयच्या घरी निघालेले असतात. त्याच वेळेस आता मंजिरीला लगेच जीजी पटकन हात धरून इकडे जयच्या अंगावरनं बाजूला घेते आणि लागते, मंजिरी काय चालू हे सगळं, अगं काय बघतोय आम्ही? तेव्हा शशिकला म्हणू लागते, अगं ए पोरी काही लाज वगैरे वाटते की नाही तुला, अगं काय चालू आहे, काय बघायला भेटतंय आम्हाला, हे घे तुझी ओढणी, कसं अदृश्य चित्र बघायला मिळतंय ना, काही कळतच नाही. तेव्हा मंजिरी मात्र रडू लागते आणि म्हणू लागते, हे बघ जीजी असं काही नाही आहे, अगं जयला अटॅक आला होता ना म्हणून मी त्याला उठवत होते, त्याची धुकधुकी चालू आहे की नाही हे बघत होते गं, खरंच जयला अटॅक आला होता. त्याच वेळेस इकडनं जय मात्र डोळे उघडून उठून बसतो. तेव्हा शशिकला लागते, ए मंजिरी बाद झाले तुझे नाटके, उगाच काही खोटं नाटक सांगू नको, काय तर म्हणे जयला अटॅक आला होता, मागे बघ त्याला काहीच झालेलं नाही. मंजिरीला तर धक्काच बसतो.
तेव्हा मंजिरी जीजीला म्हणू लागते, हे बघ जीजी, असं काही नाही आहे, तू समजतेस असं काही नाही आहे गं खरंच. अगं खरंच जयला खूप त्रास होत होता म्हणून मी त्याला उठवत होते गं. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, हो जीजी, अहो तुमचा तुमच्या मुलीवरती विश्वास नाही आहे का? माझं सोडा हो, पण तुमच्या मुलीवर तुमचा विश्वास असेलच ना, मग ती सांगते ती अगदी खरं आहे. तेव्हा लगेच आता जीजी जयजवळ येते आणि म्हणू लागते, ए जय, मी तुझ्याशी बोलते का? नाही ना. मी तुला सफाई विचारली का? नाही नाही विचारली. मी माझ्या मुलीशी बोलते, तुझं काय घेणं देणं रे? तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, हे बघा जीजी, मला फक्त एवढं सांगायचं आहे की मंजिरी आणि माझ्यात असं काही नाही आहे, तुम्ही समजताय असं काही घडलेलं नाही आहे. तेव्हा मंजिरी मनाशीच म्हणू लागते, हा जय एवढा का चांगला बघतोय आणि इतक्या वेळ याला एवढा त्रास होत होता आणि हा आता ठीक कसा झाला? म्हणजे नाही नाही, जय माझी बाजू घेतोय, मला सावरण्याचा प्रयत्न करतोय, याचा अर्थ जयने मला या सगळ्यात अडकवलंय तर? नाही नाही नाही, मला काहीतरी करावं लागेल, नाहीतर हे लोक काय करून बसतील मला काही सांगता येणार नाही. जयने मला पूर्णपणे या सगळ्यात फसवलंय. तेव्हा लगेच आता जीजीला जी जयचा गुंड म्हणू लागतो, ओ जीजी, बघा तुमची पोरगी इकडे येऊन काय रंग उधळते आणि तुम्ही तिकडे गावभर तिला शोधत होता. बघा बघा, तुमच्या पोरीने तुमचं तोंड काळं केलंय. जीजी मात्र आता शांत उभी असते आणि मंजिरीकडे बघत असते. मंजिरी रडत असते आणि जीजीला म्हणत असते, जीजी असं काही नाही आहे गं. तेव्हा लगेच आता शशिकला मनाशीच म्हणू लागते, वा जय, काय मस्त प्लॅन केलाय ना तू, अगदी बरोबर या सगळ्यात मंजिरीला अडकवलंय. आता बघ, या संधीचा फायदा घेऊन मी असं काही करणार आहे ना, या संधीचं सोनंच करणार आहे, सोडणार नाही या लोकांना. तेव्हा कळेल या मंजिरीला खरंच नाव माझं शशिकला असे म्हणून शशिकला खूपच खुश झालेली असते. त्याच वेळी जय मनाशीच म्हणू लागतो, मंजिरी मला काळा रंग लावून माझं तोंड काळा करायला निघाली होती ना गावासमोर, आता बघ तुला रंग न लावता तुझं आयुष्य कसं काळं करून टाकले बघ आता मंजिरी, आता तुझ्यावरचा हा काळा रंग कधीही पुसला जाणार नाही असे म्हणत जयही खूपच खुश झालेला असतो. तेव्हा मंजिरी लागते, हे बघ जीजी, मी इकडे कशासाठी आले तुला माहिती आहे? तेव्हा जय म्हणू लागतो, मंजिरी अगं काय सांगतेस तू? तेव्हा मंजिरी लागते, जय तू गप्प बैस, मला बोलू दे. हे बघा तुम्ही जे काय बघितलंय ते सगळं काही खोटं आहे. हे बघा हा जय ना त्याच्या आईला इकडे घेऊन येत होता म्हणून मी त्याचा पाठलाग करत इकडे आले आणि याने स्वतःच्या आईला ह्या रूममध्ये बंदिस्त केले. खरंच मी त्यांचा पाठलाग करण्यासाठीच इकडे आले होते, असं काही नाही आहे गं. तेव्हा लगेच गावकरी म्हणू लागतात, काय जीजी काय बोलते तुमची पोरगी? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, तुम्हाला माझ्यावर विश्वास नाही आहे का? तुम्हाला बघायचं आहे का? जयने त्याच्या आईला इकडे डांबून ठेवलं, थांबा मी दाखवते तुम्हाला असे म्हणून आता लगेच मंजिरी जयला म्हणू लागते, ए जय पटकन चावी द्या, पटकन दे. तेव्हा जय म्हणू लागतो, मंजिरी अगं उगाच कशाला खोटं बोलते, अशाने आपण या सगळ्यात अडकवू. तेव्हा लगेच मंजिरी लागते, तू गप्प बैस, तुझ्यामुळेच दरवेळेस मी अडकत असते आणि तुझ्यामुळेच हे सगळं होतंय, त्यामुळे तू एक शब्दही बोलू नको, चावी दे पटकन. आता लगेच मंजिरी जयच्या हातनं चावी हिसकावून घेते आणि त्या रूमला जे कुलूप लावले असतं ते कुलूप उघडून आतमध्ये जाते आणि सगळ्या गावकऱ्यांना म्हणू लागते, या माझ्या पाठोपाठ आतमध्ये चला पटकन, मी दाखवते तुम्हाला.
तेव्हा शशिकला म्हणू लागते, चला चला आपण तरी बघूया त्या रूममध्ये नेमकं असं आहे तरी काय, चला बरं पटकन, असे म्हणून सर्वजण आता इकडे आतमध्ये येतात. त्याच वेळेत आता सगळ्यांना तर धक्काच बसतो आणि मंजिरीलाही खूप मोठा धक्का बसतो, कारण आतमध्ये रूममध्ये कोणीच नसतं. जयने तिला पूर्णपणे ह्या सगळ्या प्लॅनमध्ये अडकवलेलं असतं. इकडनं पाठीमागनं जय मात्र जोरजोरात हसू लागतो. त्याला आठवतं की जेव्हा हॉटेलमध्ये निखिलने हे सगळं ऐकलेलं असतं ना तेव्हापासनं जयचा प्लॅन सुरू झालेला असतो. तेव्हा मात्र निखिल घरी जाताच आता जय हसू लागतो. त्याच वेळेस त्याचा गुंड म्हणू लागतो, साहेब काय झालं एवढं हसायला? तेव्हा जय म्हणू लागतो, अरे कबूतर निरोप घेऊन उडालं बरं का, असे म्हणून जय जोरजोरात हसत खुश झालेला असतो. त्याच वेळेस इकडे आता जेव्हा मंजिरी जयचा पाठलाग करत इकडे त्याच्या घरापर्यंत पोहोचलेली असते तेव्हा तिला रायाचा फोन आलेला असतो. ती फोनवरती बोलण्यात मग्न असते. त्याच वेळेस आता त्या चेअरवरती जी बाई बसलेली असते ती पटकन उठून उभी राहते आणि लगेच जयला म्हणू लागते, ठीक आहे चला मी निघते, असे म्हणून ती तिथनं निघून जाते. जय आता ती मोकळी चेअर घेऊन इकडे घरात आलेला असतो. हा सगळा डाव आता जयने मंजिरीला अडकवण्यासाठी केलेला असतो. तेव्हा लगेच मंजिरी लागते, अगं जीजी खरंच याने याच्या आईला इथे बंदिस्त करून ठेवलं होतं, मी स्वतः बघितलं होतं. तेव्हा लगेच शशिकला म्हणू लागते, ए मंजिरी अगं खोटं नाटं बोलणं बंद कर, आता तुझं सत्य समोर आलंय, हे बघ इथे कोणी नाहीये. आता सर्वजण त्या रूममधनं इकडे बाहेर येतात. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, हे बघ जीजी हे सगळं या जयने केलंय, मला अडकवण्यासाठी केलंय, जीजी तुझा माझ्यावरती विश्वास आहे ना? तेव्हा लगेच जीजी मात्र गप्प बसली असते. त्याच वेळेस शशिकला म्हणू लागते, जाऊबाई इतर वेळेस तर खूप संस्कार संस्कार करत असतात, आता कुठे केले तुमचे संस्कार? बघा मातीत मिसळवले तुमच्या पोरीने तुमचे संस्कार, असे संस्कार केले का तुम्ही? तेव्हा जीजी मात्र आता गप्प बसतले असते. त्याच वेळेस आता गावातील लोक म्हणू लागतात, काय बाई पोरगी, बघा बघा काय चित्र बघायला मिळतंय आपल्याला. तेव्हा लगेच आता जय मात्र खूप खुश होतो. त्याच वेळेस मंजिरी म्हणू लागते, हे बघा माझी या सगळ्यात काही चूक नाही आहे, या जयला खरंच खूप त्रास होत होता म्हणून मी त्याची मदत करण्यासाठी आले होते. तेव्हा जय म्हणू लागतो, मंजिरी काय बोलते, अगं मला असं काहीच झालेलं नाही, मी ठीक आहे. तेव्हा लगेच मंजिरी लागते, जीजी हा जय मला फसवतोय ग, हे सगळं काय चालू आहे मला काहीच समजत नाही आहे. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागते, ए मंजिरी उगाच काही खोटं बोलू नको, मी का फसू तुला, तूच माझ्या पाठीमागे आले. तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, जीजी माझं ऐकून घे. त्यावर जीजी म्हणू लागते, मंजिरी मला आता एक शब्दही ऐकायचा नाही, मी सगळं काही बघितलंय, असे म्हणून जीजी लगेच मंजिरीचा हात पकडत तिला तिथनं ओढतच घेऊन निघालेली असते. तेव्हा शशिकला म्हणू लागते, जाऊबाई अहो आता ओढत घरी नेऊन काय होणार आहे, जे झालंय ते व्हायचं होतं ते झालंय, सगळं सगळ्यांनी बघितलंय आता, असे म्हणत आता जीजी लगेच ओढतच मंजिरीला इकडे बाहेर घेऊन येते. त्याच वेळेस सगळे गावकरी आता मंजिरी आणि जीजीच्या पाठोपाठ बाहेर येतात. तेव्हा लगेच आता समोरनं राया येतो आणि म्हणू लागतो, जीजी काय झालंय, असं मिसफायरला ओढत का घेऊन चाललाय जीजी, अहो बोला ना. जीजी मात्र गप्प बसलेली असते. तेव्हा लगेच आता जयचा तो गुंड म्हणू लागतो, काय झालंय?
विचारण्यासारखं असं काहीच नाही आहे. तेव्हा लगेच आता राया मिस फायरला म्हणू लागतो, मिस फायर काय झालंय तू सांगशील का मला? मंजिरी मात्र आता रडत असते आणि गप्प बसून असते. तेव्हा लगेच तो जयचा गुंड म्हणू लागतो, ती का सांगेल, मीच सांगतोय, आम्ही या मंजिरीला रंगे हात पकडलंय या जयबरोबर प्रेम करताना. तेव्हा लगेच राया मात्र मिस फायरकडे बघू लागतो. त्याच वेळेस आता लगेच जयचा गुंड म्हणू लागतो, हो या जयच्या अंगावरती झोपलेल्या अवस्थेत विचित्र अवस्थेत पकडले आम्ही या मंजिरी आणि जयला. आता मात्र लगेच राया म्हणू लागतो, काय बोलते जीजी हे लोक? तेव्हा लगेच आता गावकरी म्हणू लागतात, हो ह्या मंजिरीला आणि जयला रंग उधळताना रंगे हात पकडले आम्ही बरं का. तेव्हा लगेच आता तो माणूस म्हणू लागतो, तुम्हाला जर आमचं खोटं वाटत असेल तर त्या मंजिरीच्या आईला विचारा. तेव्हा लगेच राया आता जीजीकडे बघू लागतो आणि म्हणू लागतो, जीजी अहो काय बोलताय हे गाववाले, आणि जे चित्र बघितलं ना ते चित्रावरती विश्वास ठेवायचा नसतो, तुमचा तुमच्या मुलीवरती विश्वास नाही आहे का जीजी? जीजी मात्र गप्प बसून असते. त्याच वेळेस आता मंजिरी मात्र रायाला खुणवत म्हणू लागते, राया मी काहीही केलेलं नाही आहे. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, मिस फायर तू घाबरू नको, या रायाचा तुझ्यावरती पूर्णपणे विश्वास आहे आणि मला माहिती आहे माझी मिस फायर असं कधीही वागू शकत नाही. त्यामुळे मंजिरी त्या घोरपड्याने तुला अडकवण्यासाठी हे समद केलं, पण आता मला जे करायचं आहे ना ते मी करणार, असे म्हणून रग रागातच आता राया पळतच इकडे जयजवळ येतो. जय तिथेच ओट्यावरती उभी राहून हे सगळं बघत असतो. तेव्हा लगेच राया आता जोरजोरात जयच्या कानाखाली मारू लागतो आणि म्हणू लागतो, बोल बोल पटकन, हे समद खोटं आहे, हे समद तू मिस फायरला अडकवण्यासाठी केले, सांग पटकन. तेव्हा लगेच आता जय रायाचा हात पकडत म्हणू लागतो, ए राया उगाच का मारतोय मला, आणि मी का खोटं बोलू, मी असं काही केलंच नाही, मी का तिच्यावरती जबरदस्ती करू, खरं तर तीच माझ्या मागे मागे आली, विचार ना तिला. तू कशाला विचारतोय, थांब मीच विचारतो, असे म्हणून आता लगेच जय मंजिरीजवळ येतो आणि म्हणू लागतो, ए मंजिरी आता दे ना प्रश्नांची उत्तरं, आता का गप्प बसली, मी तुला इकडे घेऊन आलो का? तेव्हा मंजिरी मात्र गप्प असते. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, विचारा ना या मंजिरीला प्रश्न विचारा, मी जबरदस्तीने इकडे घेऊन आलो होतो का? नाही, ही माझ्या पाठोपाठ इकडे धावत आली आणि ही माझ्या घरात आली तेव्हा तुम्ही सगळ्यांनी बघितलं असेल ना, आल्यानंतर दरवाजा माझा उघडाच होता ना, जर मला जबरदस्तीच करायची असती तर मी दरवाजा बंद नसता केला का? पण नाही, या मंजिरीलाच माझ्याकडे यायचं होतं, काय तर म्हणे माझ्याकडे एक काम होतं आणि इथे आल्यानंतर तिने बरोबर मला गुंडाळलं. अगं ए मंजिरी गप्प का बसली, सांग ना, दे ना उत्तर. तेव्हा मंजिरी लागते, हो हो मीच आले होते स्वतः इकडे, जय मी माझ्या पायाने इकडे आले होते. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, बघितलं राया, ऐकलं? तेव्हा मंजिरी म्हणू लागतं, अरे पण जय पुढे ऐकून तरी घे. तेव्हा जय म्हणू लागतो, हे बघ मंजिरी पुढचं काही ऐकायचं नाही, आता तू सांग माझा शर्ट कोणी काढला होता, कोणी काढला होता माझा शर्ट? तेव्हा मंजिरी लागते, हो मीच काढला होता, पण जय त्या पाठीमागे कारण काहीतरी वेगळं होतं. तेव्हा जय म्हणू लागतो, मंजिरी त्याच्या पाठीमागचं कारण समजणे एवढे लोक हुशार आहेत, सुज्ञ आहेत आपल्या गावातले लोक, ते कारण समजू शकतात, ते कारण द्यायची गरज नाही आहे. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, बघितलं मी हिला इकडे घेऊन आलो नाही, ही माझ्या पाठोपाठ आली आणि हिने माझ्या अंगातला शर्ट काढला आणि माझ्या अंगावरती कोण झोपलं होतं? मंजिरी, तूच डोकं ठेवून माझ्या छातीवरती झोपली होती ना, सांग मंजिरी. आता मात्र मंजिरी गप्प बसलेली असते, कारण जयने तिला पूर्णपणे या सगळ्यात अडकवलेलं असतं. शशिकला खूपच खुश असते. त्याच वेळेस रायम लागतो, बास घोरपड्या, आता तू लय बोलला, आता एक शब्द बी बोलायचं नाही. मिस फायर कशी हे मला चांगलंच माहिती, तू सफाई देण्याची गरज नाही. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल इथे गावकरी, जय, शशिकला सर्वजण आता मंजिरीला खूप काही काही बोलत असतात. तेव्हा रायम लागतो, बाद झालं, आता अति झालं, मिस फायरचं पावित्र्य मी स्वतः सिद्ध करणार. तेव्हा जय म्हणू लागतो, आणि तसं नाही करता आलं तुला तर? त्याच वेळेस आता लगेच जय म्हणू लागतो, मग काय करशील राया? तेव्हा राया म्हणू लागतो, येत्या गुढीपाडव्यापर्यंत मी मिस फायरचं पावित्र्य सिद्ध करून दाखवणार आणि ते जर या रायाला नाही जमलं ना तर हा राया त्याच्या शरीरापासून ही मान वेगळी करून तुझ्या हातात देणार. आता मात्र जय तर खूप खुश होतो. तेव्हा मंजिरी मात्र रायाकडेच बघू लागते, कारण आता मंजिरीचं पावित्र्य सिद्ध करण्यासाठी रायाने त्याचा जीव पणाला लावलेला असतो. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.